आणि आता खऱ्या अर्थानं ज्या कार्यक्रमाची आता आपण आतुरतेने वाट पाहतोय, महिला भगिनी आतुरतेने वाट पाहत आहेत, त्या सर्वांचंही या ठिकाणी उपस्थिती आहे, बालचमूंची उपस्थिती आपल्या या ठिकाणी आपण त्यांना संधी देणार आहे फायनल खेळण्याची आणि फायनलमध्ये जो विनर होईल त्याला मिळेल अर्थात
डोक्याला आग लागली, डोक्याला आग लागली.
धमाल मस्ती नाच गाण्यांचा हा सोहळा सजला मैत्रिणींचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला, हा खेळ रंगला, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ.
आणि आता खऱ्या अर्थानं ज्या कार्यक्रमाची आता आपण आतुरतेने वाट पाहतोय, महिला भगिनी आतुरतेने वाट पाहत आहेत, त्या सर्वांचंही या ठिकाणी उपस्थिती आहे, बालचमूंची उपस्थिती आपल्या या ठिकाणी आपण त्यांना संधी देणार आहे फायनल खेळण्याची आणि फायनलमध्ये जो विनर होईल त्याला मिळेल अर्थात
डोक्याला आग लागली, डोक्याला आग लागली.
त्यांचा धमाल मस्ती नाच गाण्यांचा हा सोहळा सजला मैत्रिणींचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला, हा खेळ रंगला, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ
आणि आता खऱ्या अर्थानं ज्या कार्यक्रमाची आता आपण आतुरतेने वाट पाहतोय, महिला भगिनी आतुरतेने वाट पाहत.